नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला बनवूया आज मस्त असा राजमा. तर काय करायचं, दिसायला इतका सुंदर दिसत, चवीला सुद्धा तितकाच अप्रतिम आहे होतो. तर काय करायचं बघा, कुकरमध्ये घेतलेला आहे एक वाटी भिजवलेला राजमा, हा रात्रभरासाठी भिजवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. आता राजमा बुडून 1 इंचभर आपल्याला वर पाणी ठेवायचं आहे, कमी पाणी घालू नका, सुरुवातीला जास्त पाणी घाला. आता याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं चवीनुसार मीठ आणि झाकण लावून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता कढईमध्ये घेतलेलं आहे मोठे 4 चमचे तेल, त्याच्यामध्ये घालायचं आहे एक तमालपत्र, एक थोडासा दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंगा घेतलेला आहेत, 1 चमचा जिरं घालायचं आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा, चांगला परतून घेऊयात. आता त्याच्यासोबतच घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेलं लसूण आणि बारीक चिरलेलं आलं. आता इथे तुम्ही पेस्ट करून सुद्धा घेऊ शकता, पण मी इथे चिरून घातलेलं आहे. आता कांदा चांगला परतला की त्याच्यामध्ये घालायचे कांदा आणि टोमॅटोची प्युरी घालायची, चांगलं परतून घेऊयात. आता कांदा टोमॅटो चांगलं परतून झालं की त्याच्यामध्ये मसाले घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ सुरुवातीला पण घातलेलं आहे, आता मापानेच मीठ घाला. त्याच्यामध्ये घालायचं 1 चमचा घरगुती चटणी, 1 चमचा रेड चिली पावडर कलरसाठी घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट करून घेतल्या ते घालायच्या, चांगलं परतून घ्यायचं. 2 पळ्या राजमा शिजलेलं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून मसाले खाली तळाला चिटकणार नाहीत. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता घालूया शिजवून घेतलेला राजमा. राजमा छान मऊसूत शिजलेला आहे बघा. चांगला मसाल्यामध्ये मिक्स झाल्यानंतर घालायचे राजमा शिजवून जे शिजलेले जे पाणी आहे ते घालून घेऊयात. बघा, सुरुवातीला जास्त पाणी घातल्यामुळे आता ते पाणी आपल्याला उपयोगाला येतं, वेगळं पाणी घालण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही ते म्हणजे घालू शकता पाणी. आता घालायचं आहे एक पळीभर राजमा मी साईडला काढून ठेवला तर ते आता असा मॅश अशा प्रकारे मॅश करून घालायचा, जेणेकरून एकीकडे राजमा एकीकडे पाणी असं होणार नाही. चांगलं मिक्स करून घ्यायचं. 5 ते 6 मिनटं झाकण ठेवून असं शिजवून घ्यायचं आहे. तर रेडी आहे मस्त आपला राजमा. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर कशी वाटली रेसिपी? आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आणि अशा प्रकारे एकदा राजमाची रेसिपी नक्की बनवून बघा. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. आणि अजून जर लाईक शेअर नसेल केलं, सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. भेटूया आणखी एका व्हिडिओसोबत.